तर तसं दादा शब्दाला पक्के आहेत. बरोबर आहे ना? दादा शब्दाला पक्के आहेत का नाही? दादाचा 2 वर्षापूर्वीचा मोदी साहेबांच्या बद्दल दादा काय बोलतायत हे ऐका.
तुम्हाला न्याय देऊ शकत नाही, संसारी माणूसच तुम्हाला न्याय देऊ शकतो. मोदी साहेब तुम्हाला न्याय देऊ शकत नाही, संसारी माणूसच तुम्हाला न्याय देऊ शकेल. काय का खोटं बोलत नाही? अहो, जो संसारच करत नाही त्याला घरी गेल्यावर मी समजा प्रदीप, आप्पासाहेब, दत्ता, प्रवीण, हे सगळे जण किंवा सुभाषराव, आम्ही घरी गेल्यावर गॅस सिलेंडर वाढला, बरं आला गिळायला, बघा गॅस सिलेंडर वाढला, पेट्रोल जास्त झालं, बघा आज पैसे पुरले नाही, महिन्याचे पैसे 20व्याच दिवशी संपले. ह्यांना कुणी सांगायलाच नाही ना, वाढला काय आणि संपला काय आणि 850ला झाला काय आणि काय केलं काय. कोणी बोलायला जायचं घरी निवांत झोपायचं. एकटा जीव सदाशिव असा दादा कोंडकेंचा चित्रपट होता. आपली झाली पाटू हवालदार, मायला हलगीत नाही, सोंगाड्यासारखी गत आमची झाली. आता काय करावं काय तुम्ही सांगा ना. मी खोटं
हे शब्दाला पक्के असणारे आपल्या दादाचं 2 वर्षापूर्वीचं भाषण. आता मला सांगा, 2 वर्षात एवढा काय बदल झाला? भोपाळला पंतप्रधानांनी भाषण केलं 71,000 कोटीचं शिखर बँकेचं, आणि मग तुम्ही जाऊन 5 दिवसानं लगेच दुसऱ्या दिवशी उपमुख्यमंत्री झाला. मग हे सगळं माहीत असताना तुम्ही शरद पवार साहेबांवरच्यावर का टीका करताय? पवार साहेबाच्या हेतूवर का संशय घेताय? सातत्यानं जगताप साहेब एक गोष्ट सांगितली जाते की 2004चं मुख्यमंत्रीपद का सोडलं?